नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल बनवूया उपवासाचे डोसे. डोसे बनवण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागते हे बघूया. तर आपण इथे भगर घेतलेली एक मोठी वाटी. भगर आपण स्वच्छ अशी धुतली 2-3 पाण्याने आणि आपण 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. हे बघा. आणि इथे आपण शेंगदाणे घेतलेले छान असे भाजून साल काढून, आणि इथे घेतलेले चवीपुरतं मीठ, इथे घेतलेले आपण 4 हिरवी मिरची आणि इथे घेतलेले बटाटे 2 आपण उकडून. चला तर मग आता सर्वप्रथम आपण भगरचं सर्व पाणी काढून घेऊया आणि मिक्सरमधून पेस्ट करून घेऊया, न पाणी घालता. ऑलरेडी भगरने भरपूर पाणी ऑब्झर्व केलेलं असतं. चला तर मग आता आपण मिक्सरमधून भगरची पेस्ट करून घेऊया. हे बघा, भगर आपली एकदम बारीक अशी मिक्सरमधून पेस्ट करून झालेली आहे. त्याच भांड्यामध्ये आपण टाकूया बटाटे, हिरवी मिरची आणि शेंगदाणे आणि चवीपुरतं मीठ. आणि एक मोठा चमच दही. दही आपण घरीच लावलेले आहे, बघा ते किती सुंदर आहे. चला तर हे सर्व आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा, बटाटा आणि भगरचं बॅटर आपण टाकलेलं आहे. आता आपण एकदम असं पटापट पटापट असं फेटून घेऊया आणि फेटून घेऊन आपण 10 मिनिटं असंच झाकत ठेवूया. हे बघा, एकाच दिशेनं आपण किती छान असं फेटून घेतलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये वरतून बिलकुल पाणी टाकलेले नाही. चला तर मग आता आपण याला 10 मिनिटं असंच झाकून ठेवूया. हे बघा, 10 मिनिटांनंतर आपलं पीठ मस्त असं मुरलेलं आहे. आता आपण इथे तवा घेतलेला आहे. तव्याला आपण लावलेले तेल, तेलावरती आपण टाकूया हलकंसं पाणी आणि एका कॉटनच्या कपड्यानं आपण क्लीन करून घेऊया. चला तर मग आता आपण डोसा बनवायला सुरुवात करूया. हे बघा, एका बाजूने आपला डोसा तयार झालेला आहे. चला तर आपण आता त्याची साईड अशी परतून घेऊया. हे बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. चला तर मग आता आपण एक एक करून असे सर्व डोसे तयार करून घेऊया.
हे बघा किती छान असा आपला डोसा तयार झालेला आहे. त्याला वरतून आता आपण हलकंसं तेल लावून घेऊया. चला तर मग आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा हलकासा भाजून घेऊया. हे बघा किती सुंदर मस्त कलर आलेला आहे. चला तर परत सुद्धा एक मी तुम्हाला डोसा बनवून दाखवते. असं आपण करून एक एक करून सर्व डोसे बनवून घेऊया. हे बघा किती पातळ आणि किती सुंदर आपले डोसे तयार होते. चला तर मग आता आपण एक एक करून सर्व डोसे तयार करून घेऊया. हे बघा आपले उपवासाचे डोसे आणि त्यासोबत शेंगदाणे खोबऱ्याची चटणी आणि आमटी तयार आहे. हे बघा डोसा आपला किती सॉफ्ट असा झालेला आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा या गरमागरम डोसे खायला. बाय.